नमस्कार मित्रांनो, आज आपण लग्न समारंभामध्ये प्यायला मिळतो अशा पद्धतीचा मठ्ठा आपण आज बनवणार आहे. एकदम झणझणीत मठ्ठा आपण आज या ठिकाणी बनवणार आहोत. तर चला तर मग आपण बघूया की त्यासाठी लागणारी सामग्री काय काय आहे. तर या ठिकाणी मी घेतलंय बटर मिल्क, म्हणजे छास घेतलेला आहे, अर्धा लिटर छास घेतलेला आहे. यासाठी तुम्ही दही पण यूज करू शकता, पण माझ्याकडे ऑलरेडी छास होतो म्हणून मी छास घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे आहे एक ब्लॅक सॉल्ट, म्हणजे सेंधा नमक म्हणतात त्याला हिंदीत, ते सेंधा नमक घेऊ शकतो. नंतर बर्फाची क्यूब्स आहेत. नंतर मी घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर नंतर मी एक चार पाच पाने पुदिनाचे घेतलेले आहेत. तसेच त्यानंतर मी एक वा एक वाटीमध्ये एक चम्मच साखर घेतलेली आहे. नंतर एक त्याच्यानंतर एक चम्मच अद्रक घेतलेला आहे आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे. तर या सर्व कोथिंबीर सोडून आपण या सर्वांना ब्लॅक ब्लॅक सॉल्ट, पुदिना, नंतर साखर, जिरे, भाजलेला जिरे आणि हिरवी मिरची आणि अद्रक या सगळ्यांना आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेलं आहे आणि याला मी आता पुढे आपल्या बटर मिल्कमध्ये मिक्स करणार. एक अर्धा ग्लास बटर मिल्क मिक्स केलेला आहे याच्यामध्ये मसाल्यामध्ये आणि त्याला मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे, जेणेकरून ते आपलं चांगल्या प्रकारे मिक्स होईल. त्या प्रकारे आपण आता बटर मिल्कमध्ये आपला मसाला त्याच्यात आपण बटर मिल्कमध्ये टाकूया. मसाल्यामध्ये थोडा बटर मिल्क टाकलेलं आहे आणि मी त्याला एक चांगल्या प्रकारे त्याला त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मिक्स बटर मिल्कमध्ये टाकून आल्यानंतर मी त्याला चांगल्या पद्धतीने मिक्स केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण या बटर मिल्कमध्ये आपला जो मसाला आहे तो मसाला ऍड करूया. आपण आईस क्यूब टाकूया. आईस क्यूब नंतर आपण त्याला कोथिंबीरची एक मस्त अशी छानशी ते द्यायची. अशा प्रकारे आपला डिश आहे लग्न समारंभात आपण प्यायला मिळतो अशा पद्धतीचा आपल्याला प्यायला मिळतो. त्या पद्धतीचा मठ्ठा आपण आता आपण घरी बनवलेला आहे.